राज्यात सर्वत्र पावसाचा मोठा हाहाकार पाहायला मिळत असून अनेक नद्यांना महापूर येऊन अनेक ठिकाणी शेतीसह घरदारांचं मोठं नुकसान होत आहे. शनिवारपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे कोपरगाव तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेतीसह नागरिकांच्या घरांचं नुकसान झालं. सदर सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कोपरगाव शहरातील खडकीत असलेल्या चराला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं खडकीला पुराचा फटका बसून अनेक घरांमध्ये पाणी शिरून मोठं नुकसान झालं, तर लोकांच्या अन्नधान्याची नासाडी झाली आहे. सदर पाण्यामुळे खडकीतील मीनाबाई जाधव यांचे पत्र्याचे घर पडले होते आणि त्यात त्यांचे पूर्ण कुटुंब दबले होते. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात यश आलं. सुदैवाने त्यांना कोणतीही इजा झाली नाही. खडकीतील नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं नागरिकांनी ये जा करण्यासाठी दोरीचा आधार घेतला असल्याचं चित्र दिसून आलं. गिरमे सिटी या ठिकाणी नाल्यावर आलेल्या लहान पुलावर एकच नळी असल्यानं पाण्याचा थोप बसून अर्धी खडकी पाण्यात गेली असल्याचं चित्र आहे. सदर बाब लक्षात आल्यानंतर काही स्थानिक नागरिकांनी पालिका प्रशासनाला संपर्क साधत जेसीबीच्या सहाय्यानं सदर पुलाचा काही भाग तोडून शेजारी नाला खोदून पाण्याचा निचरा करण्यास सांगितलं होतं. पालिका प्रशासनाच्या वतीने जेसीबीच्या सहाय्यानं नाला खोदून पाण्याचा निचरा केला जात आहे. खडकी नाल्याची सफाई न करण्यात आल्यानं पाणी मोठ्या प्रमाणात नाल्याबाहेर पडून नागरिकांच्या घरात जात असल्याचं चित्र आहे. प्रशासनाने घराचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी केली आहे.
काय परिस्थिती रात्री या ठिकाणी पाऊस झाला आहे, आता सध्याची काय परिस्थिती, किती घरामध्ये पाणी गेलं आहे, काय सांगा?
कमीत कमी चाळीस ते पन्नास घरामध्ये पाणी गेलं असेल. रात्री अकरा वाजेपासून पाऊस चालू आहे. रात्री अकरा वाजेपासून अकरा बारा वाजेपासून सर्वांच्या घरात पाणी गेलं असेल.
अद्याप या ठिकाणी कोणते प्रशासन आले का? काय नगरपालिका वगैरे आले?
नाही, आज कुणी कुणी नाही आलं.
काही घर पडल्याची वगैरे काही
हा एक एक दोन घर पडलेले.
काय मागणी करणार तुम्ही प्रशासनाकडे?
काय पंचनामे करणे, लोक चोरी चोरी त्या लोकांना मदत भेटणे.
हे कायमस्वरूपी या ठिकाणी पाणी घुसतं या खडकीमध्ये, काय सांगाल, काय झालं पाहिजे याच्यावर?
काय जे पुढ जे लोक साफ करून देत नाही तेवढा नाला साफ करून घेणे. पुढचे जे लोक साफ करून देत नाही बुवा त्या नाला साफ करून त्यांना हे पावसाच्या आधी करायला गरजेचं होतं.
हे काम कधी करणं गरजेचं होतं? मावशी, काय नाव तुमचं, काय परिस्थिती होती रात्रीची या ठिकाणी?
आमची ना रात्री आम्ही झोपेत होतो, घरात करंट उतरला, पाणी शिरलं.
काय नाव तुमचं?
मीनाबाई भाऊसाहेब जाधव.
हे घर तुमचं पाठीमागे जे पडलंय ते?
हा हा आमचाच आहे पडलेलं घर.
हा, काय कोण कोण होतं, काय परिस्थिती?
आम्ही तिघं मायले होतो, तिघं पण पाण्यामध्ये सापडलो, लाईटला लटकायला आलो होतो मुलगा माझा.
करंट उतरला होता,
हा करंट उतरला होता पाण्यामध्ये.
यो झोपलेला होता का?
हा झोपलेला होता, तर मी त्याला ओढून बाहेर असं वळलं मग.
काय किती वाजताची घटना आहे, काय घडलं,
आता सहा वाजता.
आता सहा वाजता बाहेर आलो, यांना म्हणत होतो बाहेर निघा, पण ते पडलं ना माझ्या बोखंडी वरून करंट उतरला पाठीमध्ये डायरेक्ट पूर्ण खाली, म्हणजे डायरेक्ट झोपून नाही का खाली असं जमीन लेवल टेकलो होतो.
काय काय तुमची काय मागणी आता?
आता काय मागणी आम्हाला राहायला, आम्हाला बसायला जागा नाही, याचं काय करायचं आम्ही? आम्ही लोकांची इडं उली उली चहा प्यालो ना, अजून पाण्यातच आहे इडं.
काय भरपाई नाही पाहिजे का तुम्हाला?
मग भरपाई पाहिजे नाही तर मग आम्ही आता काय पाण्यात राहायचं का?
कोणी पाणी करायला आतलं का आतापर्यंत इथं?
अजून कोणीच आला नाही पाहायला, मेले का जगले.
का माहिती का रातच्या धरून आम्ही काय त्यांना काय माहिती का मेले का काय? पोरगा मी ओढून काढा पाण्यातून बाहेर. आम्ही कुठं राहायचं, कुठं काय करायचं आम्ही?
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.